मित्रांनो, आज पितृ दिन, त्यानिमित्ताने एक छानशी पोस्ट मला मिळाली. आपल्यालाही जगता येईल का हो असं? ऑफिस सुटल्यावर घरी निघालो. खूप भूक लागली होती, पण आई आणि बायको दोघीही घरी नव्हत्या, म्हणून रस्त्यात पाणीपुरीची गाडी दिसली, म्हणून पाणी पुरी खाण्यासाठी थांबलो. पाणीपुरीवाल्याकडे गर्दी होती. गपचूप आपला नंबर येईपर्यंत वाट बघण्यापलीकडे काही हातात नव्हतं. पाणीपुरीवाल्याच्या बाजूला एक आजोबा त्यांचा नंबर यायची वाट बघत उभे होते. पायात पांढरा शुभ्र पायजमा, वर हाफ शर्ट, चेहऱ्यावर निर्विकार भाव आणि हसरा चेहरा. वय वर्ष साधारण 65-70. आजोबा मस्त पाणीपुरीच्या पिशवीत हात घालून एक एक कोरडी पुरी तोंडात कोंबत होते. माझा नंबर आला. पाणीपुरीवाल्यासमोर द्रोण हातात घेऊन उभा राहिलो आणि एका पाठोपाठ 5 पाणीपुऱ्या खाल्ल्या. पोटातली आग जरा शांत झाली होती. आजोबांचा मात्र पुऱ्या खाण्याचा कार्यक्रम चालूच होता. पाणीपुरीवाला चांगलाच वैतागला होता. बाबूजी प्लेट देता हूँ, बराबर से खाओ ना. आजोबांनी नुसतेच गालातल्या गालात हसून पुऱ्या खाणं चालू ठेवलं होतं. एक प्लेट पाणी पुरी खाऊन माझे तोंड खवळले होते, म्हणून अजून एक पाणीपुरीची प्लेट खायला सुरुवात केली. आजोबा मात्र तल्लीन होऊन पिशवीमधल्या पुऱ्या मटकावत होते. ओ आजोबा, नीट घेऊन खा की, मी बोललो. आजोबा हू नाही की चू नाही. वाटलं काहीतरी गडबड आहे. माझी दुसरी प्लेट संपत आली. आजोबा मात्र तिथेच उभे. तेवढ्यात मागून एक माणूस स्कूटीवर आला. काळजी करू नकोस, बाबा सापडले, कोणाशी तरी मोबाईलवर बोलत होता. गळ्यात ऑफिसची बॅग, पायात साधी चप्पल, 40ीतला असावा तो, आणि त्याच्या चेहऱ्यावर त्याचे बाबा सापडल्याचा आनंद दिसत होता. त्यानं गाडी बाजूला घेऊन स्टँडला लावली. काय बाबा, आज पाणी पुरी का खायची का अजून? त्यानं आजोबांना विचारलं. आजोबांचं त्यावर काहीच उत्तर नाही. त्यानं आजोबांना गाडीवर बसवलं आणि पाणीपुरीवाल्याला नम्रपणे विचारलं की आजोबांनी किती पुऱ्या खाल्ल्या आणि त्याचे पैसे देऊन टाकले. हे सगळे बघून मला नवलच वाटलं. हे आजोबा कोण आहेत तुमचे? मी विचारलं. वडील आहेत माझे, त्याचं उत्तर. त्यांना काही त्रास आहे का? माझा पुढचा प्रश्न. हो, त्यांना अल्झायमर आहे, अत्यंत शांतपणे त्यांना सांगितलं. त्याच्या बोलण्यात कुठेही दुःख, ताण, त्रास नव्हता. अगदी सहजतेने तो बोलत होता. मग हे आजोबा असे कुठेही जातात का? हो, अहो आत्ताच बघा ना, 5 किलोमीटर चालत आले जवळजवळ. मी शॉकच झालो. मग तुम्ही यांना शोधता कसं? मी विचारलं. आम्ही यांच्या खिशामध्ये कायम एक मोबाईल ठेवतो आणि त्यात एक GPS tracker लावला आहे. त्याच्या सहाय्यानं शोधतो मी यांना.
असं वारंवार होत असेल? मी आश्चर्याने विचारलं. तो स्मितहास्य करून म्हणाला, महिन्याला एक दोन वेळेस. काळजी घ्या आजोबांची. बापरे, काय हा वैताग, मी बोललो. त्यावर तो गृहस्थ म्हणाला, बाबा ही मी लहानपणी खेळायला गेलो की मला शोधून आणायचे. यात्रेत हरवलो तर शोध शोध शोधायचे. त्यात काय एवढं? त्याने त्याच्या वडिलांना व्यवस्थित गाडीवर बसवले आणि निघून गेला. खूप काही शिकण्यासारखं होतं त्या माणसाकडून. इतका दुर्दम्य आजार वडिलांना असून सुद्धा किती शांत होता तो. बिलकुल चिडचिड नाही की कुठल्याच प्रकारचा मनस्ताप नाही. उतार वयात आपल्या वडिलांना लहान बाळाप्रमाणे सांभाळणाऱ्या त्या माणसाला मनोमन सलाम ठोकून मी पुढे निघालो. ती आपल्यासमोर सादर करावी असं वाटलं म्हणून हा प्रपंच. आपल्यालाही जगता येईल का हो असं? विषय वेगळा आहे, पण सर्वांसमोर नक्की नमूद करावा असा वाटला म्हणून आपल्यालाही जगता येईल का हो असं. मित्रांनो, आपल्याला ही पोस्ट जर आवडली असेल तर आपल्या परिचितांना नक्की शेअर करा, लाईक करा. खूप आभार.